राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का?
एक तर बंद
स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. <laughs> इकडं योगेश भाऊ बसले ते बघा. योगेश भाऊ काय करता हो?
आओ काय बसलं येऊन बसलो येऊन.
हा योगेश भाऊ म्हणते तर मला जगू बी नाही मुरू बी नाही. तुम्ही काय केले तुम्हाला?
अहो बसलो तर उठा, झोपलो तर उठा, घरात निघूनच जायचं सांगा.
हा बघा,
आलंय माणूस दमून थकून कटाळून बसले.
हा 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 असं म्हणताय काय?
हम्म.
<coughs> बोला, <coughs> काय म्हणताय हो का? मला यावं लागले शिका. कोणत्या काढतंय काय माहिती. बोला की.
तुमचा फोन झाला का बंद?
झाला झाला.
बसलं येऊन आता इथं तुमच्यात घरी.
हा तसं का तोंड केलंय मारले म्हणे?
अहो काय आज पेंगाळल्यावानी झालंय मला लय.
बरं बरं.
जागर जुगर नाही,
जागरण हाय. कसं आहे माहिती आहे का, धन झोपू देत नाही तुम्हाला, आहे का नाही?
दव दव आहे. हम्म.
धन अवघड आहे हो. धन म्हणजे कसं आहे, माणसाला कधीच सुख देत नाही, बरोबर आहे का?
अहो लय डोंगर आहे की डोक्यावरचा कमी करायचा नाही होय.
आहे का नाही? आणि एक भाऊच्या टकोरीवर आहे डोंगर.
कुठं?
आणि इकडं पूजाचं चालू आहे बघा, आरी वर्काचं काम चालू आहे. पूजा काय चाललंय?
अहो काय नाही, चालू आहे काम.
काम चालू आहे का? बरोबर. आरी वर्क कलाकृती चालू आहे बघा. काय बी करते ते बाबा माणसं.
होय आज अं, त्यांच्याकडे आहे का येणं काम म्हणून स्वयंपाक तुमच्याकडे
हा हा स्वयंपाक मला इथं होय स्वयंपाक करायला
काय येतो की पोर बाबले बाबल्याच म्हणतोय.
नाही. असं जर म्हणलं असता की बाबा बहीण कामात गुंतली, मी काहीतरी मदत करतो, मी काय तर स्वयंपाक करीन.
नाही मी केली असती मदत, पण मी काय झालंय पेंगलंय जरा.
सकाळी कशाची रेसिपी केली तुम्ही सकाळी?
काय नाही, शिळ्या चपाती खाल्ली,
हा शिळ्या चपातीची रेसिपी केली त्यांनी. तर मग इथं ताज्या चपातीची काहीतरी रेसिपी दावतेला.
देवदेवातली चपाती खाल्ली, अजून दोन राहिले ते
होय, लय चाबरा आहे, लय चाबरा आहे मेवना.
खाऊन माझा पण टाकून नाही वाळवल्या खडन चांगल्या हरभऱ्याची भाजी होती उशीक.
हा
आई म्हणली मी मला भाकर कर का, तर म्हणजे भाकर काय नको, भातच कर.
चिलटा लावत नाही द्यायचा आहे.
मग भात केलाय थोडा खाल्ला आणि संध्याकाळच्याला म्हणली संध्याकाळी ते खातच नाही तर भात ठेवलाय थोडा.
आता आज तर आम्ही जाणार आहे गाण्याला, बरोबर आहे का?
हम्म.
मग तिकडंच आहे आता जेवण आपल्याला. हा
आहे का परत
काय बघू
जेवण आहे का पण तिकडं?
काय रोज रोज खायचंय काय की त्याला जेवणाला?
नाहीतर पुन्हा मग चालेल
काय
तिकडं नव्हतं. उद्या आहे एकादस माझी,
मंडळी गत कशी झाली तुम्हाला सांगू का? एका गावामध्ये एक हौशी होतं, जेवणाचा हौशी बरं का. ती फक्त काय करायचं, जेवायचं लय नाद होता त्याला.
जेवायला पुरतं जायचं. माझ्यावनी
वरिसरात सोडत नव्हतं कोणाचं, दिसाचं सोडत नव्हतं, तेराव्याचं सोडत नव्हतं, लग्न सोडत नव्हतं, बड्डे सोडत नव्हतं.
माझ्यावनी
जाईल तिथं खाय खायलाच जायचं. काय होतं माहिती आहे का, लय खाऊ खाऊ केल्यावर तुम्हाला सांगतो, तुम्ही नाही बरं का करत, तुम्ही म्हणसाल माझा लागला आहे सांगायला. एक शेजाल आला म्हणून एक विषय सांगतो तुम्हाला. तर मग एक दिवशी त्याच्या गावात लग्न होती.
बरं का. लग्न होती तर लग्नाचा टायमिंग ह्याच्याकडून हुकला. लग्न लागून माणसं वराडी जेवण गेली, ह्याला काही जेवाय भेटलं नाही, उपाशी राहिलं. आणि उपाशी राहिलं मग त्याला एक माणूस आढळलं वाटत. ते म्हणलं काय जेवलं नाही का लग्नात? काय लागा म्हणला उपाशीच आहे म्हणलं, आज कुठं काय जेवणाचा मेळच लागला नाही. तर म्हणलं अरे सप्ताह बसलाय खालच्या शेजारच्या गावात बरं का. मग सप्त्याला गेलं, मग गेलं तर कीर्तन चालू होतं तिथं, जेवण नव्हती. आता म्हणलं इथलं गेलं तर कीर्तन चालू होतं बरं का. भाऊ ऐका तुम्ही, हा ऐका तरी की शॉर्ट तरी ऐका निसता बरं का.
गोष्ट सांगताय का? हो का?
ओ ऐकते का का तू?
सोन्याचा मणी, सोन्याचा मणी आहे ही.
असू द्या, काय होते त्याला, ते अरे वर्खाचं म्हणे आहे तिथला. बघते का इकडं?
हा बघा बोला.
बघ.
मग काय झालं माहित आहे का, गेलं तर माणसं सगळी कीर्तनच ऐकत होती, जेवत कोणच नव्हतं.
हं, हं, हं,
म्हणला इथलं बी उरलं आता काय खरं नाही. शेजारी बसलं आणि एखाद्याला विचारलं, म्हणला होय व जेवणाचं काय? काय नाही म्हणला, चार दिवस माणसं येते ती खाते ती आणि जाते ती. म्हणला ऐकाय कोणी थांबत नाही. आज म्हणला कमिटीने सांगितलंय आधी कीर्तन आणि मगच जेवण. काय आधी कीर्तन आणि मग जेवण म्हणला, म्हणून हे चाललंय.
हं.
बरं झालं बाबा म्हणला, मिळतंय तरी. दमलोय म्हणला, चालत आलोय गाडीनं, काय मला कोणी घेतलं नाही, हात केला तरी. चेपल्या उशाला घेतल्या आणि झोपलं. झोपताना एक गोष्ट ऐकली होती महाराजाची, देवाचा प्रसाद हातात आल्यावरती त्याचा अपमान करायचा नाही. प्रसाद आला की लगेच पाया पडायचं आणि खाऊन टाकायचं. एवढं ऐकलं, चेपल्या उशाला घेतल्या आणि झोपलं. बरं का, ऐका तुम्ही आता. झोपलं म्हणजे देवाच्या कार्यामध्ये गेल्यावर, देवाच्या कामाला गेल्यावरती कधी असं झोपायचं नाही. जिथं कथा कीर्तनाची जागा तिथं भगवंत उभा असतो. म्हणून काय झालं, झोपलं, चेपल्या उशाला घेतल्या बरं का, त्याचं तिथलं झालं कार्य. म्हणजे झोपलं, झोपी गेलं, झोपी गेलं ते गेलं, पण लय गाढ झोपलं. मग पाऊस आला, पावसाचा दिवस होतं, इज वाऱ्याचा दिवस होतं, कडकडायला लागलं, इजा लावायला लागल्या. मग पाऊस टिपकायला लागले की माणसं पळायला लागली सैरावायला. ह्याला एक जण धडकलं, ही जागं झालं, जेवून बिवून माणसं चालली होती. काय झालंय म्हणला जेवायचं, आणि म्हणला संपलं की आता काय राहिले, तू झोपला होता तसाच. उठला, म्हणला काय खरं नाही, म्हणला आज उपाशी मिळू. मग शेवट प्रसाद वाटत होतं पुजारी, प्रसादामध्ये काय होतं, शेवटचं केळ राहिलं होतं, एक केळ दिलं, जाऊ द्या म्हणला, प्रसाद तरी आला की आपल्या वाटणीला, हा काय नसलं तरी प्रसाद तरी सापडला म्हणला, ठीक आहे. पण ते ऐकलं होतं त्यांनी की बाबा प्रसाद भेटला की अपमान करायचा नाही, पाया पडायचा आणि लगेच प्रसाद खाऊन टाकायचं, हे ऐकलं होतं. पण पाऊस यायला लागला, वारं सुटलं होतं, इजा लावायला लागल्या, पळत सुटलं गावाच्या दिशेनं. गार्डन स्टोन दगड असतो बघा ते एवढे एवढे किलोमीटरचं, त्या दगडाला धडकलं, ईज लवली, खाली पडलं. आणि ते काय म्हणतंय म्हणालाच, काय राव पाडिता ती पाडिता आणि फोटो बी काढिता, पाडता ती पाडता आणि फोटो बी काढता असा म्हणला. पल्ला उठला आणि पल्ल्यावर त्याच्या हातातलं केळ कुठं पडलं, रस्त्याच्या खाली पडलं. हा ऐका आता, देवाच्या कार्यात किंवा ज्या ठिकाणी भगवंताचे काही नामस्मरण चालू असले, जर झोपलं तर काय होतं बघा.
आता म्हणलं अवघड झाले की आता देवाचा अपमान झाले आणि होईल, मी तर प्रसाद काय पडलाय माझ्या हातनं, आता कसं करू. अंधारातच लागलो चापचायला. बरं का ऐका आता तुम्ही, अंधारातच चापचाय चालू केलं.
कसं तापत होतं
म्हणला आता हातात आलं की केळं खाऊनच टाकतो म्हणला. बरं चापसलं, हातात आलं, गावलं असं तोंडात घातलं, कार करणं आवाज आला.
मग होतं काय?
ती कुत्र्यानं त्याच आकाराची शी केलेली होती.
शी
हा असा खेळ असतो. मग त्याला कळलं बाबा आपण देवाच्या कार्यामध्ये लक्ष न दिल्यामुळं आपल्याला देवानं काय केलं, शिक्षा दिली.
शिक्षा दिली.
ते असं. म्हणून तुम्ही सुद्धा सारखं झोपत जाऊ नका. मी तुम्हाला उठवतोय म्हणजे काहीतरी देव कार्यच आहे. आपल्या फॅमिलीशी, आपल्या एवढ्या सुंदर यूट्यूब फॅमिलीशी बोलायचं म्हणजे एक देव कार्यापेक्षा काही कमी नाही, ध्यानात ठेवा.
अहो माझ्या झोपण्यावरनं किती काढलं नव?
बरोबर आहे का मंडळी?
माझ्या झोपण्यावरनं किती काढलं,
विषयच नाही, काढणारच आहे.
विषयच निघाला.
तर असं काम आहे पाहुण्याचं आमच्या.
पण तब्येत खालावली माझी म्हणून झोपलो होतो.
कशानं हळदीत
हम्म
तब्येत खराब. हो बरोबर आहे, आजारी पडलो होतो रात्री. काय झालं तुम्हाला?
घामच आलाय, दोनदा झाला मला घाम यायचा.
घाम आलता. ती काय होतं, बीपी कमी जास्त होतो, जेवणाचा टायमिंग नसतो, जेवणाचा टायमिंग ठेवावा लागतो प्रत्येक गोष्टीचा. काम बाजूला ठेवून आधी जेवण करावं लागतं, आपल्याला झोप नसती. बरोबर आहे का? वेळ मिळाला की थोडीशी झोप घेत जावा, आराम करत जावा. हां,
दहाच मिनिटं त्या दिवशी घाम आला सकाळी
धन झोपू देत नाही म्हणलेलं काही खोटं नाही, आहे का नाही? धन धन मोठी वाईट आहे.
वाटत ते वय
हां तर मंडळी मग बघा ही कथा कशी वाटली नक्कीच सांगा. आणि या कथेवरती कमेंट आले पाहिजे दन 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 दन, आहे का नाही? आणि घरपरपंच चॅनलला जर कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुमची जोडी पूजा मनोज कसबे आणि शेजारी बसलेले योगेश भाऊ, एकटा जीव सदाशिव. चला बाय.
मध्ये शिंगटात तो ह्यांच्या दोघांच्या मध्ये पुरावलं.
<laughs> शिकतात त्या. <laughs>